सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा सदोतीसावा व्यापारी एकता मेळावा उद्या वैभववाडी येथील अर्जुनराव राणे विद्यालयाच्या भव्य पटांगणावर संपन्न होणार आहे. या मेळाव्यात माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे, जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांचा जिल्ह्यातील व्यापारी यांच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात येणार आहे. तसंच जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांचा पुरस्कार जाहीर झाला आहे, त्यांना या मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. तज्ज्ञ व्याख्याते यांचं मार्गदर्शन होणार आहे. तरी जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांनी आपल्या आस्थापना बंद ठेवून उपस्थित राहण्याचं आवाहन वैभववाडी तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष तेजस आंबेरकर यांनी केलं आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा सदतीसावा व्यापारी एकता मेळावा उद्या दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमच्या वैभववाडी येथे मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी जी लागणारी तयारी आहे त्याची जय्यत तयारी सुरू आहे. उद्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आपले पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार श्रीयुत नारा नारायणराव राणे साहेब हे दोन्ही उपस्थित राहणार आहेत. सदर मेळाव्यामध्ये प्रसाद कुलकर्णी, विनोद मेस्त्री, आतिश कुलकर्णी आणि चेंबर ऑफ कॉमर्सचे श्रीकांत पाटील असे मोठमोठ्या तज्ज्ञांचे मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. यामध्ये व्यापाऱ्यांविषयी सध्याची परिस्थिती, ऑनलाईनमुळे रिटेल व्यापाऱ्याला झालेला दु परिणाम या संदर्भी मार्गदर्शन केले जाणार आहे. सर्व व्यापाऱ्यांनी याचा जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा. वैभववाडी तालुका व्यापारी संघटनेच्या वतीने जिल्हावासियांना माझी एक नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने वैभववाडीमध्ये होणाऱ्या या एकता मेळाव्यामध्ये सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी, कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.
उद्याच्या मेळाव्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे आमचे या जिल्ह्याचे नेते माननीय खासदार नारायणरावजी राणेसाहेब कॅबिनेट मंत्री आणि या सिंधुदुर्गाचे पालकमंत्री आहेत. अशा या दोन महान व्यक्तिमत्वांचा नागरी सत्कार हा महासंघाच्या वतीनं जिल्ह्यातील तमाम व्यापारी बांधवांच्या व्यापारी वर्गाच्या वतीनं होणार आहे. त्याचबरोबर व्यापाऱ्यांच्या प्रबोधनासाठी म्हणून अत्यंत सुंदर पद्धतीचे तीन कार्यक्रम म्हणा किंवा तीन सादरीकरणं या मेळाव्यामध्ये होणार आहेत. त्यातले Maharashtra Chamber of Commerce and Industries and ॲग्रिकल्चरच्या cluster कमिटीचे अध्यक्ष असलेले श्रीकांत पाटील हे जे स्टार्टअप इंडिया ही जी भारत सरकारची मोदी सरकारची जी महत्त्वाकांक्षी योजना आहे त्याबाबतचं मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे विनोद मेस्त्री आणि त्यांचे सहकारी छत्रपतींच्या एकंदरीत रणनीतीवरती, ती रणनीती ही व्यापाऱ्याच्या दृष्टीने कशा पद्धतीने मार्गदर्शक ठरू शकते या विषयावरती आपलं सादरीकरण करणार सादर करणार आहेत. आणि प्रतितयश कवी आणि ज्यांनी मराठी प्रसा प्रसाद कुलकर्णी हे व्यापाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. यशाचा मंत्र या तीन कार्यक्रमांच्या माध्यमातून संपूर्ण प्रबोधन हे उपस्थित व्यापाऱ्यांचं होणार आहे. मागील सदतीस वर्षापासून महासंघाचा स्थापना दिन म्हणून आम्ही जिल्ह्यातील सर्व व्यापारी एकत्र येतो आणि आमचा एकतेचा उत्सव हा व्यापारी एकता मेळावा साजरा करतो. सदतीस वर्षांची ही अखंड परंपरा संपूर्ण जग कोरोना काळात बंद असताना सुद्धा आम्ही खंडित होऊ दिली नाही आणि संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीने ठरलेल्या दिवशी ठरलेल्या ठिकाणी नियमितपणे मेळावा होणारी, व्यापारी एकता मेळावा होणारी ही एकमेव संघटना आहे. याच्यातलं वैशिष्ट्य असं आहे की आयोजक तालुक्याच्या वतीनं आवाहन केल्यानंतर जिल्ह्याभरातील तीन ते साडेतीन हजारहून अधिक व्यापारी स्वतःच्या खर्चाने आपल्या आस्थापना बंद ठेवून या मेळाव्यामध्ये सहभागी होतात आणि हे या रचनेचं, या मेळाव्याचं वैशिष्ट्य आहे. आम्ही आमचा एकता दिन साजरा करण्यासाठी म्हणून आम्ही आमचा खर्च करतो आणि हा मेळावा सादर करतो.
यावर्षी यजमानपद वैभववाडी तालुक्याला मिळालंय. गेल्या महिनाभर सर्व व्यापारी जोरदार तयारी करता आहेत. उद्या होणाऱ्या या मेळाव्याची तयारी पूर्ण झाली आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.